नवापूर तालुक्यातील बोरपाडा रायंगण इथं क वर्ग पर्यटन स्थळ दर्जा मिळावा म्हणून आमरण उपोषण. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दीपांजलीताई गावित यांनी आपल्या समर्थक गावकऱ्यांचा सहभाग घेत आजपासून जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी नंदुरबार जिल्हा प्रशासनाला पत्र देऊनही तसेच वारंवार पत्रव्यवहार जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हा नियोजन समिती यांच्याकडे नवापूर तालुक्यातील बोरपाडा तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांवर अप्रत्यक्षपणे अन्याय करतात. पर्यटन स्थळ मंजूर झालं तर जिल्हा व आदिवासी समाजाच्या हिताचा निर्णय आहे. प्रशासनाच्या चुकीच्या धोरणामुळे 21 जानेवारी 2026 पासून बेमुदत उपोषणाचा मार्ग अवलंबला. आमरण उपोषणकर्ते दीपांजली गावित, महिला प्रदेश सचिव राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सवीरा मनोज गावित, सरपंच काशीराम गावित, उपसरपंच वंदना गावित, ग्रामपंचायत सदस्य कृपा गावित, ग्रामपंचायत सदस्य मनोज गावित, माजी सरपंच योहान गावित, विक्रम गावित, दिलीप गावित, किसन गावित व संबंधित गावातील नागरिक जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहील असं निवेदनात म्हटलं.
भूमिका हीच असणार आहे, जोपर्यंत आम्हाला हे लिखित स्वरूपात देत नाही जिल्हा नियोजन समिती, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, तसेच जिल्हा परिषद, ग्रामपंचायत विभाग आणि आमचं जे पोलीस ठाणं आहे विसरवाडी पोलीस ठाणं, या लोकांनी आम्हाला लिखितमध्ये द्यावं की आम्ही जे पर्यटन स्थळ मागितलेलं आहे आणि ऑलरेडी पर्यटन स्थळासाठी इंद्रनील नाईक साहेब हे जे आहेत मंत्री, आमचे पर्यटन मंत्री आहेत, राज्यमंत्री आहेत, त्यांनी पुटअप म्हणून हे पत्र दिलेलं असून सुद्धा 5 जून रोजी दिलेलं आहे 2025ला. अजूनपर्यंत याच्यावर कुठलाही पर्याय यांनी काढलेला नाही. यांनी फिरवाफिरवी केलेली आहे. प्रशासनाने आमची दिशाभूल केलेली आहे आणि या दिशाभूलच्या विषयाच्या अनुसारे आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहोत. दिनांक 12 रोजी आम्ही उपोषणाचा त्यांना इशारा दिला होता. पुन्हा आम्ही 19 तारखेला उपोषणाचा इशारा दिला, परंतु यांच्याकडून कुठल्याही पद्धतीचं आम्हाला सहकार्य लाभलेलं नाही. प्रशासनाने दिरंगाई केलेली आहे. प्रशासनामध्ये सगळेच प्रशासकीय अधिकारी येतात. या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जागे व्हावं अशी आमची आशा आहे. हे जर जागे झाले आणि आमचं पर्यटन स्थळ मंजूर झालं तर नक्कीच आमच्या आजूबाजूच्या गावांना रोजगार उपलब्ध होईल, आमच्या गावातील लोक सुखी होतील. कारण आज पावे तो आमच्या गावाची 99 हेक्टर ही जागा जमीन जी आहे ती डॅममध्ये गेलेली आहे, पाण्यात आहे आणि आम्हाला पीक उत्पादन नाही. जर का यामुळं शेतकरी बांधवांकडे जागाच राहिली नाही तर मग आम्ही खायचं काय? हा मी माझ्या गावाच्या वतीने प्रश्न विचारत आहे. बोरपाडा या गावाच्या ग्रामस्थांकडून हा प्रश्न विचारत आहे. जर आमच्याकडे जमिनीच उरल्या नाहीये, जर आमच्या जमिनी पाण्यात गेलेल्या आहेत तर आम्हाला उत्पादनच नाहीये, मग आम्हाला उत्पादन कुठून मिळेल?
जर का आमच्या गावाला पर्यटन स्थळ दिलं तर याच्यामुळं आमच्या गावाचं भलं होईल, आमचे लोक सुखी होतील, सुखाने नांदतील. यासाठी आम्ही जो प्रयत्न करत आहोत यात आम्हाला शासनाने सहकार्य करावं अशी अपेक्षा करत आहोत. जर शासन आम्हाला पुरेसं मार्गदर्शन करून योग्य अशी दिशा देऊन आमचा मार्ग जर ह्यांनी काढला नाही तर आम्ही हे उपोषण हे चालूच ठेवणार आहोत. उपोषणावरून उठणार नाही. बेमुदत उपोषण हे आमच्या ग्रामस्थांकडून चालू राहील असं आम्ही ग्वाही देतो. सगळ्यांकडून ग्वाही आहे ना?
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, विसरवाडी.